कणकवलीत काही दिवसापूर्वीच युतीचा मेळावा आणि आता आमदार नितेश राणेंनी काढली शिंदे गटाची लायकी. भाजप आणि शिंदे गटामधील धुसफूस चव्हाट्यावर असताना आमदार वैभव नाईक यांनी साधला निशाणा. भाजप आणि शिंदे गट युतीचा मेळावा काही दिवसापूर्वीच कणकवलीत संपन्न झाला असून युतीमधील पक्षामध्ये एकजूट असल्याचे जनतेसमोर भासविण्यात आले. मात्र राणे, भाजप आणि शिंदे गटामधील धुसफूस पुन्हा एकदा चव्हाट्यावर आली असल्याचे चित्र आहे. कणकवली तालुक्यातील बिडवाडी गावातील कणखरेवाडी रस्ता मंजूर केल्याच्या श्रेयवादानंतर आमदार नितेश राणे यांनी आपणच हा रस्ता मंजूर केल्याचे ठासून सांगितले. हे सांगताना त्यांनी अप्रत्यक्षपणे शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख संजय आंग्रे यांना टोलावले. निधी आणण्याची शिंदे गटाची त्यांची लायकी नाही असे विधान केले आहे. कणकवली तालुक्यातील बिडवाडी गावातील कणखरेवाडी रस्त्यासाठी भरघोस निधी मंजूर केल्याचा बॅनर शिंदे गटाचे सिंधुदुर्ग जिल्हाप्रमुख संजय आंग्रे यांनी लावला होता. मात्र आमदार नितेश राणे यांनी बिडवाडीमध्ये जात आपल्या माध्यमातून हा रस्ता मंजूर झाला असल्याचे सांगत असे कोणीही बॅनर पोस्टर लावणारे बाजारपेठेत खूप मिळतात, त्यांना तिथपर्यंतच ठेवा, निधी आणण्याची त्यांची लायकी नाही असे विधान केले. शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख संजय आंग्रे यांची आमदार नितेश राणेंनी लायकी काढली आहे.
योग्य मुद्दा आणि कळीचा मुद्दा नजरेसमोर आणला, कारण का आता येताना मी एका कोणाचा तरी दुसऱ्या पक्षाचा राजकीय बॅनर पाहिला. असे कोणीही बॅनर पोस्टर लावणारे खूप बाजारपेठामध्ये मिळतात, त्यांना तिथपर्यंत ठेवा. आतापर्यंत निधी आणण्याची एवढी त्यांची लायकी नाही आणि तरी पण असे बॅनर लावायचे आणि ग्रामस्थांमध्ये गैरसमज पसरवायचा हा जो काही कार्यक्रम ह्या अन्य पक्षांचा सुरू आहे, कुठे ना कुठेतरी थांबला पाहिजे.
यावर आमदार वैभव नाईक यांनी देखील प्रतिक्रिया व्यक्त केली. भाजप व शिंदे गट यांच्यामध्ये धुसफूस सुरू आहे, याकडे त्यांनी लक्ष वेधले. पाहूया काय म्हणाले आमदार वैभव नाईक.
खरं तर महायुतीचा मेळावा 2-3 दिवसापूर्वी झाला आणि त्या संदर्भात महायुतीच्या मेळाव्यामध्येच खरं तर कुरबुर सुरू होती आणि काल नितेश राणेंनी जी शिंदे गटाची लायकी काढली ती योग्यच पद्धतीने काढलेली आहे. पहिल्यांदाच नितेश राणे खरं तर खरं बोलले की ह्यांची लायकी काय आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातली जे शिंदे गटाचे कार्यकर्ते आहेत त्यांची लायकी ही आहे की विकासासाठी निधी आणायचा नाही, फक्त पैशाची आमिष द्यायची आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या लोकांना आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न करायचा. हेच खरं तर गेल्या 2 वर्षात शिंदे गटाच्या माध्यमातून सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये चालू आहे की लोकांना पैशाची आमिष दाखवायची, लोकांना ठेकेदाराची आमिष दाखवायची आणि करायचं कुठलंच काम नाही. आणि येणाऱ्या काळामध्ये तरी त्यांनी यातनं सुधारावं आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ही प्रबोधनानं आमिष न देता विकासासाठी कुठेतरी सहकार्य करावं आणि त्यानंतर तुमची सिंधुदुर्ग, नाहीतर ही लोकं आज आमदारांनी काढली, उद्या लोकं तुमची लायकी काढतील आणि त्यामुळे तुम्ही अजूनही सुधारा आणि विकास कामासाठी काय करता येईल हे बघा.
आणि ह्या खरं तर एकमेकांना हे दाखवण्यासाठी, खरं सत्ता घेण्यासाठी, खरं तर संजय आग्रे आणि नितेश राणेंचं काय होतं, खरं तर 2 वर्षापूर्वी एकमेकांना पाण्यात बघत होते, दोघं एकमेकांच्या विरुद्ध तक्रार करत होते. आज नाईलाजाने त्यांना एकत्र व्यासपीठावर उभा बसायला लागले आणि त्यामुळे ही युती काय जास्त दिवस टिकणार नाही आणि लोकांना पण ती आवडणार नाही.
म्हणजे निश्चितच महायुतीमध्ये मिठाचा खडा पडला असं वाटतं.
नाही, महायुती खरं तर ही महायुती शिवसेनेला कमी करण्याची किंवा शिवसेना संपवण्यासाठी ही युती झालेली आहे. आणि निश्चितपणे भारतीय जनता पार्टीने शिंदे गटात असून देत, राष्ट्रवादीला असून देत, काही किंमत देत नाही आणि फक्त येणाऱ्या काळामध्ये शिवसेनेची मतं खेचण्यासाठी हा प्रयत्न करत होते. परंतु त्यांना पण लक्षात आलं की शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरेबरोबर सामान्य सामान्य जनता आणि सामान्य सामान्य शिवसैनिक हा उद्धव बाळासाहेब ठाकरेबरोबर आहे आणि त्यामुळे ह्याचा कुठलाही फरक पडला नाही हे सगळ्यांनाच लक्षात आलंय. आणि त्यामुळे हळूहळू लोक यांची लायकी काढून ह्यांना सत्तेतनं, लोकसभा निवडणूक झाली की ह्यांना सत्तेतनं बाहेर काढतील.